नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वाघाट्याची भाजी करू. हे बघा, वाघाटं असं असतं. ही भाजी आषाढी एकादशीच्या पारण्याला करतात, म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी. हे वाघाटं असं असतं. ही रानभाजी आहे. याला आता धुवून पुसून घ्यायचे. याची दांडी तोडून घ्यायची. हे फळ कापून घ्यायचे. थोडे टणक असते, लवकर कापल्या जात नाही. यात अशा बिया असतात. याच्या बारीक बारीक फोडी करायच्या, म्हणजे लवकर शिजतं किंवा बत्त्यानेही फोडून बारीक फोडी करता येतं. ही भाजी खाऊन आषाढी एकादशीचे व्रत सोडतात. याला फोडणी घालायची. हे फळ मुळातच कडसर असतं, त्यामुळे यात चिंचगुळाचा वापर जास्ती करायचा. फोडणीकरिता कढईमध्ये थोडं तेल घालायचे, थोडी मोहरी घालायची. मोहरी तडतडली, दोन मिरच्या घालायच्या, जिरे अर्धा चमचा, एक टमाटरचे बारीक केलेले काप घालायचे. टमाटर होऊ द्यायचे. थोडं खाकस खोबरं बारीक करून घालायचे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. दोन चमचे खोबऱ्याचा किस घालायचा. तिखट एक चमचा, मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा. मिक्स करायचे. यात कांदा बारीक चिरून किंवा किसून घालता येतो. रस्सा घट्ट येतो. थोडी धनेपूड घालायची. एक चमचाभर पाणी घालायचे. पाणी घातले की मसाला करपत नाही. मिक्स करायचे. यात वाघाट्याच्या फोडी घालायच्या. मिक्स करायचे. वाफ येण्याकरिता दोन मिनिट झाकून ठेवायचे. दोन मिनिटांनी बघू. परत परत करायचे. झाकून वाफ काढायची. झाकणीवर पाणी ठेवायचे. दोन मिनिटांनी भाजी मिक्स करायची. भाजीला वाफ छान आली. यात झाकणीवरील गरम पाणी घालायचे. शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पातळ पातळ फोडी करायच्या. परत झाकणीवर पाणी ठेवायचे. भाजी छान शिजली. यात दोन चमचे चिंचेचा कोळ घालायचा. चिंच अगोदर घातली की भाजी लवकर शिजत नाही. अर्धा चमचा आंब्याचा कूट घालायचा. एक चमचा साखर घालायची. या भाजीमध्ये चिंच गूळ घातला की भाजी चवदार होते. गूळ नसल्यामुळे साखर घातली. वाघाट्याला कडसर चव असल्यामुळे चिंच गूळ थोडी जास्तीच घालायची. यात भिजलेली चणा डाळ घालूनही भाजी करता येते किंवा रस्सा भाजीमध्ये चिंच गूळ घालून भाजी करता येते. परत झाकणीवर पाणी ठेवायचे. झाकून वाफ काढायची. अगदी थोडा मसाला घालायचा. कोथिंबीर घालायची. ही waghatyachi bhaji तयार झाली.